नमस्कार, parth Maratha Vadhu var Suchak kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे आपणा सर्वांसाठी येत्या रविवारी मराठा वधूवर परिचय मेळावा मोफत आयोजित केलेला आहे. हा मेळावा उच्च शिक्षित मुलामुलींसाठी आहे. जास्तीत जास्त मुलामुलींनी या मेळाव्याला येऊन आपला योग्य जोडीदार असा निवडायचा आहे. मेळाव्याचे ठिकाण Maratha park hotel, Shangri-La complex शेजारी, कार्तिक हॉटेलजवळ, समर्थनगर, स छत्रपती संभाजीनगरला हा मेळावा होणार आहे. मेळाव्याचा टायमिंग सकाळी अकरा ते तीन वाजेपर्यंत राहणार आहे आणि या मेळाव्यात सकाळी अकरा ते तीन हा जो मेळावा आहे तर दोन वाजेपर्यंत मेळावा चालणार आहे. दोन वाजेनंतर दोन ते तीन जेवणाचा कार्यक्रम राहील. गणपती उत्सवानिमित्त आपण जेवण पण ठेवलेलं आहे. सर्व मुलामुलींना आमंत्रित करण्यात येत आहे. सर्वांनी या गरिबाच्या जेवणाचा स्वाद घ्यावा आणि या कार्यक्रमाला येऊन आपली शोभा वाढवावी. तसेच या कार्यक्रमाला येऊन योग्य असा आपण जोडीदार निवडायचा आहे. तर जास्तीत जास्त मुलामुलींनी या कार्यक्रमाला यावे आणि योग्य असा जोडीदार निवडावा अशी आमची सर्वांना नम्र विनंती आहे. हे करण्यापूर्वी जे जे मुलं मुली मेळाव्याला येणार आहे त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. या नंबरवरती फोटो बायोडाटा सेंड करावा, जेणेकरून तुमच्या नंबरप्रमाणे तुम्हाला परिचय देता येईल. मेळावा जरी मोफत आहे पण मेळाव्यात एक एंट्री म्हणून शंभर रुपये फी ठेवलेली आहे, बाकी काही खर्च नाही. शंभर रुपयात तुम्हाला शंभर मुलामुलींचा परिचय बघता येईल. जास्तीत जास्त मुलामुलींनी टोकन घेऊन आपला टोकन नंबर फिक्स करावा आणि हा हे टोकन घेण्यासाठी आमचा फोनपे नंबर आहे शहाण्णव झिरो चार चारशे ऐंशी चारशे तीस. या नंबरवर शंभर रुपये भरून टोकन घ्यावे. टोकनप्रमाणे तुमचा नंबर येईल आणि आपला परिचय देऊन आपल्याला आवडलेल्या स्थळांची भेटगाठ करून देण्यात येईल. अशाच प्रकारे आम्ही प्रत्येक रविवारी मेळावा घेत असतो. कधी छोटा घेतो तर कधी मोठा घेतो. हा जो मेळावा आहे भव्य दिव्य असा मेळावा आहे, म्हणून मी नेहमी वारंवार आपल्या व्हिडिओद्वारे, फेसबुकद्वारे, यूट्यूब चॅनलद्वारे आपणापर्यंत ही माहिती पोहोचत आहे. ज्यांना लाभ घ्यायचा त्यांनी घ्यावा आणि ज्यांना घ्यायचा नसेल तर त्याला आम्ही काही करू शकत नाही. पण जेवढं मला शक्य आहे तेवढं मी देण्याचा प्रयत्न करतो. आता निर्णय आपला आहे, मेळाव्याला यायचं की नाही यायचं. पण खात्री देतो, जे मुलं मुली मेळाव्याला येतील त्यांना योग्य जोडीदार निश्चित मिळेल आणि त्यासाठी आमचं असं नियोजन चालू आहे. बरेच मुलं मुलींनी टोकन घेतलेले आहे आणि स्वतः मुलं मुली येणार आहे. आता हे मेळाव्याला येताना मुलामुलींनीच यावे, त्यांच्यासोबत पालक आले तरी चालेल, पण पालक येणार आणि मुलं मुली जर घरी घरी बसणार असेल तर त्यांना एंट्री नाही. हां, ठीक आहे, एखादा मुलगा परदेशात आहे किंवा पुण्यासारख्या ठिकाणी तो येऊ शकला नाही, त्यावेळेस पालक आले तर चालेल. पण आमचा मुलगा मेळाव्यात येणार नाही आणि मी आलो असं म्हणण्यात काही अर्थ नाही. म्हणून कळकळीची विनंती, जर मुलं ऐकतच नसेल तर पालकांनी नाद सोडून द्यावा. ज्यांचे मुलं ऐकती ऐकतात त्यांनी त्या मुलांना घेऊन यावे आणि त्यांना आपण योग्य असे स्थळ दाखवू. कारण आम्ही जी मेहनत करतो आहे, हॉटेल बुक करणं, इतर जो खर्च आहे आमचा, सगळं आपण चांगला चांगला जोडीदार भेटावा या उद्देशाने. नसता तर तुम्हाला फोटो बायोडाटा मी ग्रुपवर देतोच आहे. फेसबुकला ग्रुपवर फोटो बायोडाटा येतो, स्टेटसला असतो, वेबसाईट आहे, वैयक्तिक काही आम्ही बायोडाटे देऊन जमवण्याचा प्रयत्न करतो. एवढ्या प्रयत्नातूनही सक्सेस होत नसेल म्हणून आपण हा मेळावा आयोजित केलेला आहे. कारण फोटो बायोडाटा येऊन अंदाज येत नसतो. त्यामुळं प्रत्यक्ष मुलगा मुलगी जर बघायची असेल तर मेळाव्यात प्रत्यक्ष मुलगा मुलगी बघता येते. हा शुद्ध हेतू ठेवून निस्वार्थपणे कुठल्याही प्रकारची फी न घेता, कुठलीही अपेक्षा न करता मोफत असा आम्ही जर मेळावा आयोजित करतो आहे तर तुमचंही तेवढं काम आहे की या मेळाव्याला या टाईमावर येणे. जे मुलं मुली येतील त्यांच्यासाठी निश्चित योग्य जोडीदार मिळेल. आणि एक आनंदाची बातमी, जर या मेळाव्यात कुणाचे लग्न जमले, मुलामुलीची जर पसंती झाली, पूर्ण लग्नाचा खर्च आम्ही स्वतः करणार आहे. हॉलचं हॉलचं भाडं मी देणार आहे, जेवणाचा खर्च मीच करणार आहे, बामणाचा खर्च मीच करणार आहे. फक्त राहिलेल्या मुलामुलींनी जिची त्यांना जिची त्याचे कपडे घ्यावे, नवरदेवाने एक मंगळसूत्र घेऊन यावं. ज्यांना अर्जंट मुलगी पाहिजे, जर मेळाव्यात ती मुलगी भेटली, दोघांची पसंती झाली, दोघांचे मन जुळले तर आपण मेळाव्यात मोफत लग्न लावणार आहे. असा मोफत लग्नाचा आनंद ज्यांना घ्यायचा त्यांनी मंगळसूत्र घेऊन यावे.
जर योग असेल तर निश्चित घडेल, नसेल तर मंगळसूत्र ते कामं येणारच आहे. आज ना उद्या प्रत्येकाचा योग येणार आहे. त्याच्यामुळं नवरदेवाने अगदी तयारीनिशी यावे. बघू आपण या मेळाव्यात कोणाचा योग येतो आणि कोणाकोणाची पसंती होते, त्याप्रमाणे आपण लग्न लावण्याचा प्रयत्न करू. तर चला, हा जो व्हिडिओ आहे प्रत्येकाने आपले पाच नातेवाईक, पाच मित्र यांना शेअर करावा, जेणेकरून सर्वांपर्यंत ही बातमी जाईल आणि त्या मुलामुलींना मेळाव्यात येऊन योग्य जोडीदार निवडता येईल. आपल्याला फक्त शेअर करायचं आहे, पण जर त्यांचं लग्न जमलं त्या पुण्याचा वाटा आपल्याला मिळेल. कारण आपण कुठंतरी सत्कर्म करावं, प्रत्येकाने सत्कर्म करावं, ज्यांना जे जे शक्य होईल ते ते करावं. तर मग आपण काय करू शकतो का हा व्हिडिओ मित्रमंडळी नातेवाईकांपर्यंत शेअर करावा, जेणेकरून त्यांना त्यांच्या योग्यतेप्रमाणे जर स्थळ मिळालं तर आपल्या केलेल्याचं कर्माचं फळ भगवंत आपल्याला निश्चित देईल. चांगले कर्म करा, फळ चांगले मिळतं. म्हणून सांगतो, प्रत्येकाने हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलामुलींपर्यंत सेंड करावा. आता मी मेळाव्यासंदर्भात दररोज व्हिडिओ टाकणार नाही. राहिला आज गुरुवार, शुक्रवार, शनिवार दोनच दिवस आहे. हा व्हिडिओ इतका व्हायरल करा, इतका व्हायरल करा की मेळाव्यात बसायला जागा कमी पडली पाहिजे. आणि मला खात्री आहे, तुमचं जर माझ्यावर प्रेम असेल तर निश्चित तुम्ही मित्रमंडळीला सांगणार आणि जास्तीत जास्त मी मुलं मुली या मेळाव्याला येणार. फक्त येताना प्रत्येकाला एकच सांगा की मेळाव्यात मुलगा मुलगी कंपल्सरी आहे. ज्यांचे मुलं मुली येतील त्या पालकांना यायला काहीच हरकत नाही. म्हणून जास्तीत जास्त आपला सांगण्याचा उद्देश जास्तीत जास्त मुलामुलींनी यावे आणि त्यांना योग्य जोडीदार मिळावा. मग लवकरात लवकर हा व्हिडिओ आता सर्वांनी शेअर करा आणि जे कोणी parth Maratha Vadhu var Suchak kendra या यूट्यूब चॅनलला जर नवीन असाल तर त्यांनी ह्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून कायमस्वरूपी तुम्हाला दररोज नवनवीन व्हिडिओद्वारे मुलामुलींची योग्य अशी माहिती दिली जाते. तसे लग्न जमण्यासाठी कोणीही खोटी माहिती बायोडाट्यावर देऊ नये ही सर्वांना नम्र विनंती. आमच्या कार्यातून पहिलं त्याचं आधार कार्ड, पॅन कार्ड आणि त्याचा सातबारा हे आम्ही चेक करत असतो. खोटी माहिती देणाराचं लग्न कार्यातून जमत नाही.
कारण मला थोडा अनुभव आला. लोक बायोडाटा लग्न जमण्यासाठी पंच्याऐंशीचा मुलगा पंच्याण्णवची जन्मतारीख टाकतो आणि नंतर ज्यावेळेस एखादी मुलगी जर नव्वदची भेटली तर सांगतो, सोने साहेब आमची जन्मतारीख खरी पंच्याऐंशीची आहे. कारण मला तो अनुभव आला, कारण त्याला मुलगी आवडली म्हणून त्यांना खरं सांगितलं. पण असं खोटं सांगून तुम्ही लग्न जमू नका आणि जे खोटं सांगतात त्यांचं लग्न आपल्या कार्यातून कधीच जमणार नाही. त्यांनी आपल्या कार्यात येऊसुद्धा नाही. ज्यांना खरं खरं काम करायचं असेल, इमानदारीनं काम करायचं असेल, हातावर लिहायचंही लग्न जमतं, पण खरं सांगून लग्न जमतं. खोटं सांगणाराचं लग्न जमत नाही. दुसरी गोष्ट, दारू पिणाराचं लग्न जमत नाही. दारुडा जर कोणी असेल तर त्यांनी parth Maratha Vadhu var Suchak kendraत नाव नोंदणी करू नये, त्यांनी मेळाव्याला सुद्धा येऊ नये. दारुडा नसावा, खोटं बोलणारा नसावा, फसवणारा नसावा, त्यांचे लग्न मोफत जमेल आणि आम्ही मोफत लग्न लावून देऊ. तर चला, बोलण्याच्या ओघात व्हिडिओ जास्त झाला, याला कदाचित कुणाचं मन दुखावलं गेलं असेल तर त्यांनी काही वैयक्तिक मानून घेऊ नये. हा काही मी कुणाच्याबद्दल बोलत नाही. मी मला जे वाटतं ते मी सांगतो आणि मला जे करायचं आहे ते मी करतो. म्हणून माझ्या कार्यातून दारुड्याचं लग्न जमू नये अशी माझी इच्छा आहे. आताच मी काय प्रत्येकाला चेकअप करणार नाही, हा ज्याची त्याचा इमानदारीचा प्रश्न आहे. तर जास्त बोललो तरी आता लवकरात लवकर आपल्याला मेळावा घ्यायचा आहे आणि हा व्हिडिओ जास्त मुलामुलींपर्यंत शेअर करा, जेणेकरून योग्य असे स्थळ प्रत्येकाला भेटेल.